राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पावसाची शक्यता आहे बरं का आज, असं वाटतंय, आभाळ चांगलं आलं आहे, बघू आता. आजची जी घटना आहे ही घटना एक सासू आणि सासूला अंधारात ठेवून सुनबाई आणि सासरा, नातं कशाचं आहे? मायलेकराचं. या नात्याला यांनी पार 10 डब राखेल ओतून आणि ते संबंध झाले आणि त्यातून काय घडलं आज आपण बघू. मराठवाडा, बीड. बीड म्हणलं की थोडं घाबऱ्यासारखं होतं, पण काय काळजी करू नका. 100 कौरव नाही जगलं, एवढी सेना नाही जगली, तर वाईट काय जगत्याल असा विषय. थोडा दम धरावा लागतो, बाकी काय नाही. सध्या काय वातावरण जरा चुकीचं आहे. ह्या बीड जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीच्या काठी एक गाव आहे आणि गाव लय 1500-1600 लोकसंख्या, म्हणजे लय मोठे आहे, अशातला काय भाग नाही, लहान गाव. त्या ठिकाणी सायगाव म्हणून गाव आहे आणि गावात जगन्नाथ आव्हाडे 55 वर्षाचा आदरणीय व्यक्तिमत्व आहे. ते आदरणीय कशाला म्हणायचं? हे जे जगन्नाथ आदरणीय माननीय वंदनीय जगन्नाथ आव्हाडे जे आहेत ते पहिली गोष्ट शेतकरी, ती पण मोठा शेतकरी. हा, 20-25 एकर जमीन, एक बोलेरो, एक ट्रॅक्टर, एक बंगला, हे सगळं आलंच ओघाने. नोकर चाकर, शेती, विहिरी, ते विहिरीवर गोठा, तिथं सगळं पंप, पाईप, जे प्लास्टिकच्या वस्तू उन्हाने खराब होत्यात ते शेतकरी ते आपलं रानात ठेवतो. आणि झोपायची सोय असते तिथं, इचुकाट्यात थोडं लाईटची सोय असते, पण थोडं साप पिऊ नाही म्हणून थोडं जपून तिथं वावरावं लागतं. शेतकऱ्याला तो विषय माहिती. हा जो गाव पुढारी, हा लोकांची कोणाची भांडणं झाली हा मिटवाय जाणार, त्याचं चांगलं वजन सगळे. आणि कसं असतं, मोठं असलं की मोठ्याचं कुत्रं काशीला म्हणतात, तसं खरं आहे. ती ती ते म्हणेन ती पूर्व दिशा, ते न्यायनिवाडा लोक गरीब त्याच्याकडे न्यायचे काही, तो करायचा त्याच्या पद्धतीने तो व्यवस्थित होता. आदरणीय माणूस हा जगन्नाथ आव्हाडे असू द्या. संसार तर त्याच्याहून एक नंबर. एक बायको आहे सविता, तर 50 वर्षाची म्हातारी, पण जरा हा काळ्या पाठीची मिरची माहिती आहे का कोणाला? काळ्या पाठीची, हा काळ्या पाठीची मिरची अशी आहे की सगळ्यात तिखट मिरची म्हणून त्याची गणना होती. तशा प्रकारचा तिखट स्वभाव, रागीट आणि तापड म्हातारी. पण 10-15 बाया जर कापूस वेचाय असल्या ना तर त्या बायांच्या बरोबर म्हातारी कापूस वेचायची, इतकी कामाला बी तापड. ज्यात कसं आहे, नुसतं पंख्याखाली उतानं पडून जमत नाही महाराज, काम बोलतं माणसाचं. ती कामं करायची, अधिकार गाजवायची आणि बायकोचा अधिकार चालतोच सगळ्याला माहिती. जगन्नाथ आव्हाडे आपली एक नाही दोन नाही गप, तिच्या पुढे लय डोकं चालवत नव्हता. प्रपंच त्या बाईनी डोकलेटीने मोठा केला होता.
सोन्यासारखा मुलगा सचिन, अजून एक मुलगी, ती लग्न होऊन निघून गेली. मुलगा साधारण 24-25 वर्षात असताना लग्न केलं. 2-3 वर्षांनी एका मोटरसायकल अपघातात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याची जी बायको आहे माधवी, वय वर्ष 24 वर्ष. आता ही माधवी जी आहे ना, इथं खरी गेम आहे. हे आहे सुनबाई 24 वर्षाच्या, आणि पोरगा आता श्रीमंताला जवळजवळ म्हणजे सगळं चांगलंच मिळतं. ही सुद्धा अत्यंत देखणी, उंचपुरी आणि 10-15 जणी जरी उभ्या केल्या त्यातून टपकून ओळखून येईन बा अशी पोरगी. हा देखणे हा प्रकार असतोच नाही म्हणलं तरी. आता काय काही नाही का, लोकनाट्य कला केंद्रात तिकडं तिकडं जाऊन पार वाटोळं करून टाकलं, जमिनी फोकून टाकल्या पार. हा मस्त आता नातवांना वाटतं की बा मी बी बुलेटवर हिंडलो असतो, लोकांची बुलेट बघतो, पण आज्याने घालवल्यामुळं त्यांना सध्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायची पाळी आली, गाडीत नाही, लोकांच्या गाडीत. अवघड आहे. अशा प्रकारचं चौकोनी कुटुंब सगळं व्यवस्थित चाललं होतं, त्रिकोणी कुटुंब सॉरी. हळूहळू जसा तो नाव आपला सचिनचा मृत्यू झाल्यानंतर काही काळ निघून गेला. आता काय होतं माहिती आहे, ह्याच्यात थोडं सायन्स पण आहे, समाजव्यवस्था एक प्रकार आहे. आणि ती जी सुनबाई आहे माधवी, आता इतका मोठा तरणाबांड देह, 24 वर्षाचा देह, देह बोलतो, देह बोलतो, कोणाशी बोलतो? त्या स्त्रीशी बोलतो. आत ते कळत नाही, ते बोलणं तिच्या आत्म्यालाच माहीत असतं की मला जे पाहिजे ते मला द्या. त्याला संयम राखावा लागतो त्याला ही. आणि माझं तर म्हणणे अजिबात संयम नाही ठेवायला पाहिजे. सगळ्यात सोपा पर्याय होता, त्या विधवा जी मुलगी झालती ना, तिथं दुसरं लग्न करून द्यायला पाहिजे होतं. आता विधवेशी लग्न करायला सुद्धा एक नाही हजार लोक पोरं तयार आहेत चांगली, कारण मुली कमी आहेत किंवा जे आहेत कमी नसल्या तरी शेतकऱ्याला द्यायची इच्छा नाही किंवा अशा प्रकार आहे समाजात. पण समाजाला काय वाटतं माहिती आहे का, नातेवाईक, चार पै पाहुणे, ह्यांना असं वाटतं की तिचा नवरा महिन्यात का होईना मराना, किती चांगली मुलगी, देवाची पूजा करते, शंकराची पूजा करते, तिने अख्खं आयुष्य असंच काढलं पाहिजे, तिला चांगली. आणि ही स्वतः समाज हा स्वतः बाकीच्या बायांच्या बायको सोडून लाईन मारितो, ही जमतं का यांना? हां, यांचं ऐकू नका. ही जे प्रेशर आहे समाजाचा हा रिलीज झाला पाहिजे, हा जुगारून टाकला पाहिजे, कायदेशीर लग्न केलं पाहिजे त्या मुलीचं दुसरं, आणि त्या सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. त्या मुलीचे आईवडील असतील, भाऊ असतील, आणि तसं न झाल्यामुळं इथं तसं झालेलं नाही. त्याच्यामुळं ही जी माधवी आहे, ह्या माधवी स्वप्नात यायला लागली, कोणा दुसऱ्या कोणाच्या नाही, सासऱ्याच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती आंघोळ करून बाहेर निघाले की हात टाक कोणी बघणार, ती सिच्युएशन वेगळी राहते जरा वल्ल्या केसावानी. एक दिवस तर डायरेक्टच तिला तो म्हणला असेल बुवा, आंघोळ केल्यावर बाई कशी गुलाबाचं फुल पाण्यात बुडवल्यावर कसं त्या दवबिंदू तयार होत्यात तशी टवटवीत दिसते. तर हाही समजा मान्य आहे सगळं. अशा प्रकारचं रगेल आणि रंगेल असा ह्याने लाईन मारायला सुरुवात केली जगन्नाथ आव्हाडेनी. आता आदरणीय जगन्नाथ आव्हाडे म्हणण्यात अर्थ नाही, याचं नामकरण जरा चुकला की त्याचं नामकरण लगेच बदललं पाहिजे ह्या मताचा मी. हा तो जग्या म्हणू आपण त्याला. हा जग्या 55 वर्षाचा, आता पार टिंबटिंबवर मूत पडायला लागला याचा, तरी ह्यो लफडी करायला लागला. आणि ते बी सुनबाईची लेकीचं नातं आहे हो, दोनाचे चार करून द्यायचे तिचे सगळे दिलं सगळे नाही. राशीत सुद्धा खडा असतो, ध्यानात ठेवा. राशी म्हणजे ती शेतकऱ्याची धान्याची रास लावत्या, डिग मोठा असतो, नंतर तो कणग्यांनी, आता कणग्या राहिला नाही, काहीच रास राहील नाही. आता ते मशीनने करत्यात, पोतीवर येत्यात, इकडे त्यात घरात ठेवत्यात, प्लॅस्टिकच्या मध्ये गेलं धान्य. आता ती कणग्या गेल्या आणि राशी पण गेल्या. तर राशीत खडा असतो तसा ह्यो गावात खडाच. फिरली ना बुद्धी महाराज. पण ज्या वेळेस बुद्धी फिरन त्याची दखल नियती घेते आणि त्याचा काय परिणाम होतो सांगतो तुम्हाला. लाईन मारायला सुरुवात केल्यावर ह्या जगात तुम्हाला सांगतो, एका हाताने टाळी कधी वाजत नाही. तो पुरुष हा दोन पावलं पुढे गेला तर तो प्रतिक्रिया काय येते तिकडं, हां की एवढी मोठी ये रे बाबा, आपला फुटबॉल तिथं टाकायचा आहे, आता सांगळा काढायचा आहे, पण विहिरीची काय प्रतिक्रिया आहे. मग विहिरीत जाऊन मला तुला आवडते किंवा मी तुझ्या लाईन मारतोय हे त्याच्या वागण्या बोलण्यातून पुढच्याला कळावं लागतं. हे मानसशास्त्राचा भाग आहे बरं का, तुम्हाला सांगतो. पुढच्याला तसे न बोलता फक्त वागणुकीतून संकेत द्यावा लागतात पुढून. आता विहिरीचं सायन्स काय म्हणतं, विहिरीजवळ मोठ्याने जर हाका मारली तर विहिरीतून नाही का प्रतिध्वनी येत, तसं मग प्रतिध्वनी दोन वाहनं येतात का सांगून कोणाला म्हणजे ह्याने असंच केलं छेड काढतोय किंवा बावाला फोन बापाला फोन, हे खतरनाक प्रतिध्वनी. प्रतिध्वनीचे दोन रूप असतात, पॉझिटिव्ह निगेटिव्ह. निगेटिव्ह आला म्हणायचं बाई खास बापाच्या पुढची, निगेटिव्ह आला म्हणायचं बाई अध्यात्माशी कनेक्ट आणि बाई ही खरंच सोनं पतिव्रता ओरिजिनल. आणि ते जर पॉझिटिव्ह आला तर झालं ना वाटोळ, मग त्याला त्यात लगेच झंगाट जुळतं, मग रंगारंग कार्यक्रम चालू होतात बुवा. ह्यानी जो विहिरीत प्रतिध्वनी टाकला तिकडून थोडं स्मित हास्य आलं, स्मित हास्य नाजूक बेकार कंडिशन. ही म्हातारं म्हातारपणीच्या काळं पट्ट्या पट्ट्याची ती अंडरपॅन्ट घालायची. तुम्हाला पट्ट्या पट्ट्याची माहिती आहे का? तुम्हाला बरंच गोष्टी माहीत नाही. पट्ट्या पट्ट्याची म्हणजे जुनी लोक ही आता निघाली ना आता अंडरवेअर, ती काय घालत नाही तुम्हाला सांगतो. आता 1947 स्वतंत्र झालं तेव्हा तर लंगुट्याच होत्या, आपलं मेन ड्रेस ओरिजिनल ती गेलं समजा. जशा मिशा कशा गेल्या लोकांच्या, त्याची अंडरपॅन्ट पण ती गेली. पण आता कशी आली पट्ट्या पट्ट्याची, मीटरभर कापड घ्यायचं, शिवायला द्यायची सुती, अशी डिल्ली डुल्ली आणि पट्ट्याची, त्या निळे पिवळं पट्ट असतात काय ती, त्याला म्हणतात पट्ट्या पट्ट्याची. पट्ट्या पट्ट्याची अंडरपॅन्ट त्यांनी कॅन्सल करून टाकली. ती नाडी बांधा दुनिया कारण कुठे डोक्याला ताण करता म्हणले. इलॅस्टिक कार्यक्रम, काढायला सोपी घालायला सोपी. म्हातारं यंग दी हेअर कटिंग सलूनमध्ये गेलं, म्हणलं इकडे थोडं थोडं असं कमी झालं पाहिजे. म्हणजे काय कमी झालं पाहिजे? आता तुझं ऑलरेडी आयुष्य कमी आहे, 55 10 एक वर्षात तुम्ही तर मडकं बिडकं पांढरं कापड ओके. नाही नाही तसं नाही म्हणला, पड राहीन मग गावात. हा म्हणलं आहे की थोडं मिशी कमी कर, थोडं असं वय कमी झालं पाहिजे. आता आम्हाला वय कसं कमी करायचं बुवा? सगळं कमी करता येईन पण तसं दचकट होतं, ती दळकट होतं ती चांगलं 2 बाकरीच्या वरच्या मुरगळ्या दुधात शिळीच्या तुम्हाला सांगतो. हिले दळदार राहत्यात म्हातारी. एखाद्या म्हाताऱ्याला तसं 50-60च्या तुम्ही ह्याच्यावर घेऊन बसा, गाडी घेऊन मोटरसायकलवर बसा, गाडी शकप नाही मग वाकत तुम्हाला सांगतो. हा, आणि आताच नवीन गुटखा खाणारं पोरगं घेऊन बसा, गाडी चालली का नाही बसले का नाही सुद्धा कळत नाही. असा प्रकार आहे, फरक आहे. त्याच्यामुळे ही 50 एक जगत्यात आणि ती 90 बी गाठीत्यात, असा विषय झालं. एवढं सगळं झाल्यानंतर त्यांनी म्हणला टकाटक केलं लाईन मारायला सुरुवात. आता ह्यांना पाहिजे होती सेफ जागा, कशासाठी? संबंधासाठी. एक नंबर. हे जे डोक्याला चालतात ना लफड्यावाल्याचं डोकं हे डिपार्टमेंटपेक्षा जास्त चालतं, पोलीस डिपार्टमेंटपेक्षा. त्यांनी निवड केली, रानात जे गोठा आहे आपला तिथं कोण नसतं, बाया कधी असतात कधी नसत्यात, बायांच्या मागं जायचं पण तिथं. आणि विहिरी होत्या एक दोन, ते चिचच झाड होतं मोठं, तिथं त्या बाया दुपारच्या जेवायला बसायच्या सगळे ही. तर माठं पाणी किंवा केंड हिथं आणून ठेवायचं. त्या लय टेक्निक खतरनाक. ही म्हातारं काय करायचं, ते तिथं त्या शेड बांधलेलं होतं, ते पण झाडाखालीच होतं. घर असं खोली वाजा सगळं आडगड मटेरियल पडलेलं तिथं. तिथं खाट बीट गादी बिदी योग्य सोय केलेली सगळी. तिथं जाऊन हा जग्या थांबायचा. सुनबाईला सिग्नल दिले, सुनबाई लगेच थांबा पाया पाणी आणते, ते माठात चांगले येऊन घेऊन येते. पाणी आणाय गेल्या 25 मिनटं शॉर्ट होस तर काही सुनबाई माघारी येते. ही अशी दुनिया आहे तुम्हाला सांगतो. ह्यांचा रंगारंग कार्यक्रम इतका परफेक्ट चालला, तो 7 ते 8 महिने चालला होता. हा, आणि ही म्हातारं मरणाचं खुश, 55चं म्हातारं, 24 वर्षाची स्त्री, आता नात्या बित्याचं राहिलं की इथं काय. अनेक ठिकाणी अशी हे लांब काय सांगू तुम्हाला, आमच्या गावातसुद्धा अशा प्रकारचे 5-6 ठिकाणी संबंध पण बोलता येत नाही, उद्याच बांधण्याचा कार कायला मोकळा डोक्याला ताण, असा विषय. ही प्रत्येक गावाची स्थिती तुम्हाला सांगतो. पण पाणी एका बाजूने टाळीमुळे वाजत नाही, दूध पुढून रिस्पॉन्स असेल तर कार्यक्रम ओके होतो, हे असं पण विषय. या घटनेमध्ये त्यांचा रंगारंग कार्यक्रम चालू झाल्यानंतर कवा तरी ते आहेच ना बघणारा, त्यांना मस्त वाटतंय आपण ओके मजा आहे बा आपली, पण आहे ना वरचा असा विषय. मग तिथं काहीतरी होणार होतं. मग त्यांनी नेत्यांनी दखल घेतली की बाबा बरंच रंगारंग कार्यक्रम झाला आहे, यांच्या नाटकाचा पडदा पाडण्याची वेळ आलेली आहे. ते आणि ते माणसाच्या हातात नाही, माणसाच्या हातात जे घटना घडते ती अजिबात नाही, बुद्धीत तसे सुचणार महाराज त्याला बरोबर करेक्ट कार्यक्रम होणार. एक दिवस ही गेली, ह्यांचे जे संशय आहे ना हा त्या बायांना आला. 7 महिने 8 महिने रंगारंग कार्यक्रम चालला होता सासू सुनाचा, सासरा सुनाचा. बायांना आल्यावर बायांच्या मनात तुम्हाला सांगतो, खुरापणीच्या बायांना अख्ख्या गावाची हिस्ट्री माहीत असते, कोणाचे धीर कोणासंग आहे, कोणाचं काय लपड्याची सगळे माहिती, कोणाची पोरगी पळून गेली 2 दिवसात माघारी आणली, 15 दिवसांनी लग्न करून टाकलं, सगळं माहीत त्यांना, पण बोलता येत नाही, काय करायचं आपल्याला म्हणतात, सांगतात सगळ्यालाच एकमेकीला. त्यांनी बघितलं, त्यांनी पोट ठेवलं बुवा भटावा, भया जगांनाच कार्यक्रम आहे बुवा, सुनबरोबर काय सांगायची. 20 मिनटं मी गाड्या लावलं होतं, गाड्या सगळ्यांच्याकडे असं आता मोबाईल बघितलं होतं का, 5 लाख सुटतात त्या बाया लगेच, ते काय थांबत नाही, पाहिलं सारखं दिवस गेले निघून, आता बसायला जायला गाडी खुरापणीच्या बाया. ती म्हणली बाया ह्या सविताबाईला जर कळलं तर काय व्हायचं याचं, सविताबाई म्हणजे ताप पाडलंय, झालं बा लीक झालं. सविताबाईला तो क्लू दिला ना, सविताबाईच्या डोक्यात आधीच होतं की प्रत्येकाची एक वयानुसार किती दिवसांनी संबंध ठेवायचे याची एक हे असतं, 4 दिवसांनी, 2 दिवसांनी, 8 दिवसांनी, रोज काय असेल ते टायमिंग त्यांचं, आणि ते टायमिंग बायकोला माहीत असतं, ते टायमिंग नवऱ्याला माहीत असतं, किती दिवसांनी हा बाबा नवरा जवळ येतो आपल्या, असं असतं. अचानक 7-8 महिने झालं गॅप ना, कारण सांगळ्यात दुसरीकडे हिचं काय आता विषयच नाही, म्हातारी झाली आता, लय लोकांचं अवघड आहे. म्हणली असं आहे का, याच्यामुळे गॅप पडत होता काय, मला वाटलं होतं काहीतरी, पण माझ्या डोळ्यानं बघितल्याशिवाय काय खरं नाही. चावलीवच राहिली म्हातारी. लगबेगीने सेंट बिंट मारून सुनबाई निघाली ना बायांच्या मागं सेंट मारून, की येणी डोक्यास लावली, येणी गेली, थांबली, बघितलं, रंगारंग पकडलं, जाग्यावर पकडलं, ओकेमध्ये पकडलं. काय भाषेत नवरा घेतला असेल तिने त्यो जग्या, इतक्या घाण शिवाय दिल्या तिला, इतक्या घाण शिवाय दिल्या की आता बोलू सुद्धा शकत नाही. हां, लाज वाटली पाहिजे, श्रम वाटली पाहिजे, हे तर लई किरकोळ झालं. असा अक्काच कावला मला दुमसावला आणि ते बायाला बी दुमसावली तिने. सोन पाहिजे ती काय आली का हिच्या आधीची का दावा. आणि एक तर सासू सोनू मध्ये मरणाचा असा असतो, ध्यानात ठेवा. आणि मग आता तर काय म्हणा, आता हिने मग तुपाची खिचडी करून त्याला द्यायची, पण आता तूप बीप गेलं त्याला लावीत तिकडं. आता कचकावली माया कुकाला हात घालती आणि तुला लाज नाही आणि हिला लाज नाही आणि दुनियांदारी लय हो राखलं बा तिने.
8 दिवसाची सवड दे, सोय देते तुम्हाला, सवड देते, 8 दिवसाचा वेळ देते, सगळं बंद करायचं. आणि तू पहिली गोष्ट 2-4 महिने तिकडं माहेर गाठायचं, थांबायचं नाही माझ्या नजरे पुढं, माझा राग शांत असतो, नाही तर मी सगळीकडे बाबाटा करणार. आता हा जग्या काय लागा आभारला माहिती आहे, याचा तर आकडाच झाला बा असाच आळूनच बसलं डायरेक्ट. म्हणला माझी गावातली एवढी प्रतिष्ठा जर धुळ्याला मिळाली तर काय व्हायचं, असं आहे लोकांचं. प्रतिष्ठा धुळ्याला, मग प्रतिष्ठा त्यावेळेस कळत नाही का सुनवलाईन मारायला? म्हणजे माणूस कसा असतो बघा, दोन तोंडे असतो, त्याला जसं सोयीचं आहे ना प्रत्येक. आता मला एवढं फोन कॉन्टॅक्टमध्ये आहेत ना अनेक महिला आहेत की ते स्वतः सांगतात की जो माणूस पुरुष आधी बोलतो ना तो वेळेनुसार थोडी परिस्थिती बदलली की तो वेगळं बोलतो, हे चुकीचं आहे. शब्द आहे ना, हा शब्द पाळायला शिका, नाही तर काय ते हे नका गोठा नका, पलटी मारतात, नंतर त्याच्या सोयीची भूमिका घेतो, हे चुकीचं आहे. या ठिकाणी हे दोघांचं म्हणले आता तर एवढा मोठा गॅप पडायच्या मागं आलाय आता, इथं कळलंय माझी प्रतिष्ठा जाईन. आणि ती सुनबाई म्हणली माझी, म्हणला काय नाही काय तू काळजी करू नको, हिचा बंदोबस्त केला पाहिजे, त्याशिवाय आपला सुख लागणार नाही. 7 एप्रिल 2025 या रोजी सासरा आणि सून माधवी या दोघांनी मिळून सविता हिला संपवायचं ठरवलं. आता ग्रामीण भागात कसं आहे, 8 वाजल्या काय वाजल्या की बारे बदलायला मोटर बेटर टायमिंग असतो, जावंच लागतं. एकाला दोघं, कोण बॅटरी धरायला, कोण पानं घेऊन हुसाची नटं फिरवायला, असा विषय असतो. गेले बुवा ही तिघं बी गेली, चला म्हणले बारे बदलायच्यात आज, गेली. तिथं गेल्यानंतर ती बारी बिरी तर त्यांनी बदललीच, पण जशी ती सविताबाई म्हणजे 50 वर्षाची, तिचा जो नवरा जग्या आहे, हा जग्या तिथं आला असं उभं, सुननी खाली वाकली आणि तिथे 2 टांगड्या अशा पकडल्या, ती पडली बातकुनी खाली. सासूबाई गपकुनी हे झालं ना, खाली पडली की हा जो तिचा नवरा आहे 55 वर्षाचा जगन्नाथ आवाडे यांनी ऊस तोडायचा कोयता, या कोयत्यानी सपा सपा 4 वार तिच्या डोक्यात केलं, मेंदू फाकळावला पार. विषय इतका सोपा नाही. ही जी सविताबाई आहे बघा विचार करून काय कोणाचं योगदान असतं. ही सविताबाई पहिली गोष्ट, हा वाडकाव जावा येऊन पाटाव बसला होता, ती बघा बघी झाली तेव्हा याला पसंत केला. या सविताबाईने त्याच्याबरोबर लग्न केलं. या सविताबाईने आयुष्याची 30-32 वर्षे त्याला शरीर सुख दिलं, त्याची पोरांना जन्म दिला, त्या पोरांचा हागणं केलं, याला आयुष्यभर तुकडं करून घातलं, याला आयुष्यभर स्वतःचा देह दिला, ह्याची इज्जत राखली, ह्याचे सगळे कार्यक्रम अटेंड केले, सगळं केलं. एक बायको म्हणून मिरवली, पत्नी म्हणून मिरवली, आणि हिला कोयत्याने वार, तिथे आयुष्याचं फळ तिला काय हे मिळालं का? दुनिया कुठं चालली आणि कशी चालली त्यांना ठेवा. माणूस किती नीच पातळीला उतरू शकतो कशासाठी माहिती आहे का? ही रुपया एवढ्या जागा, तरुण आसन समजा ठीक आहे, मऊ आसन जास्त, थोडी अजून उलशी गरम आसन, रुपया एवढ्या जागेसाठी स्वतःच्या भाग्यलक्ष्मीला या हराम्याने मारलं. बरं मारलं तर मारलं, तडफडून बिचारीचा जीव गेला. तिचं जे रक्त आहे त्या ब्लाऊजवर त्या सुनबाईच्या आणि ह्याच्या अंगावर उडालं होतं.
तिथं खड्डा होता, त्या खड्ड्यात ती बॉडी टाकली, थोडं माती लुटली, दोघंजण घरी गेले. त्या म्हातारीचे दागिनेसुद्धा ह्या सोनबाईने सगळे काढून घेतले. बघा दोन्ही कशी सोनं बाईन सोन्याचं कसं नातं आहे, फेविकॉलचं मजबूत जोड आहे, तुटेंगा नाही. ती अंबानीची बायको असो नाहीतर गरिबाच्या गरिबातली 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 भिखारीची बायको असो, सोनं पण लय गरजेचं बा. हां, ती घेऊन गेली बा. झालं. आता ती माती कुत्रं वास बॉडी दुसऱ्या दिवशी ती 2-3 दिवसात वर खाल्ली, उकारलं थोडं की उघडी पडली, वास यायला लागला, झाला मग बोबाटा सगळीकडं. बोबाटा झाला की police station, Santosh Walke PI आणि त्यांची टीम अतिशय सुंदर म्हणजे काम केलं ह्या अधिकाऱ्यांनी. ह्या वाळके साहेबांनी त्या ठिकाणी टीम सकट पोचले आणि पोलिसी नजर आहे, ते म्हणजे स्कॅनर मशीनच असतं, त्यांनी ते बघितलं काय विषय काय, बरोबर ठीक आहे. गावकऱ्यांचे हे केले, खबरे असतात, चार सांगणारे असतात, आणि कुणी नाही सांगितलं तरी शेजारी किंवा बावकी ते 100% सांगते बा काय आहे ती. म्हणले बोबाटा होता 7-8 महिन्यापासून सासऱ्याचं सुनचं होतं बा, संशय सध्या त्यांच्याकडे काय. तर मग सासरा म्हणला, त्याला ते जबाब घेतली, म्हणला लय चोरांचा धुमाकूळ सुटलाय, माझी कंप्लेंट घेऊन घ्या साहेब, चोरांनी हल्ला केला, सोनं काढून नेलं चोरांनी, हां चोरांनी हल्ला केला. बरं तुमचं स्टेटमेंट झालं, सुनबाई स्टेटमेंट, त्याचं स्टेटमेंट हिचं स्टेटमेंट याच्यात वेगवेगळी आली. पोलिसांनी हा पाणी इथं मुरतंय नाही, अख्खा समुद्र तिथं शिरतोय. सर्च ऑपरेशन एक प्रकार असतं, ते लिगली नोटीस घ्यावं लागतं, ते घेतलं, ही बाहेर काढली सुनबाईन सासरा, अख्खं घर सर्च केलं, कपाटातून संबंधित महिलेचं दागिनं सविताबाईचं रुमालात गाठण मारल्या निघालं, लगेच पंचनामा, फोटो सेशन सगळं, ते कपडेसुद्धा एका वळचणीत खोसलेले निघाले, ज्या रक्ताची जाग होते. हे सगळे पुरावे कोर्टात ग्राह्य धरले जाणार. आणि आता 14 नाही, आता 20 लागली, 20. हा, ह्यांचं दशक्रियाविधी आणि भावपूर्ण श्रद्धांजली ह्या जगाची तर आतच, त्याचा वाद नाही. पण ही बाईसुद्धा आता 25ची आहे ना, 45ची, एवढं मोठं पोट, पार अशा सुरकुत्या पडलेल्या, हा अशा प्रकारे बेढब होऊन बाहेर निघणार. 45 वय म्हणजे काय, 45 वर्षी फिगर मेंटेन करायला त्रास घ्यावा लागतो. आणि तिथं काय चांगलं अन्न आहे का, लवकर मरतो माणूस. हां, तिथं काय लय चांगलं नाही. बरं महिला बी काय, महिलांचं जे वार्ड असतो आज समजू नका, बेकार काम आहे, काय काय घालतात तुम्हाला काय सांगू आता, पण ते काय मला बोलताय नाही इथं, बेकार काम आहे. फक्त त्यांना पाहिजे असतं की काय केले. मर्डरमधले महिला तर कार्यक्रमच ओके, लय एका चढी एक. हा हे काय ना, तुम्ही जर असे चांगले, तुम्हाला हे समजा काय माहिती नाही, तुम्हाला जर नुसतं वॉचमॅन म्हणून जर ठेवलं किंवा CCTV जर एखादी तुम्ही जर पाहिले ना 4-8 दिवस, याड लागेल तुम्हाला. हां, बायासुद्धा किती तुम्ही पाहिलं आपलं जीवन बरं आहे, बायासुद्धा किती पुढे गेल्या, तुम्ही बाया काय काय करतात, येड लागून घेऊ नका. जग आतलं जग फार वेगळं आहे, विचित्र आहे, चाललंय ना अर्धी आहे ना चतकुरच खा, पण ही असली लाथाळी लफडी करू नका, नाही तर असा कार्यक्रम होतो. सापडलं दोघांच्या पण खुनाचा गुन्हा दाखल केला, उचलली. आता केस स्टँड आत्ता झाली या, काय होईल ती न्यायदेवता ठरवेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या सुनाचं लग्न न केल्यामुळं हा विषय झालेला आहे. त्याच्यामुळं आता ज्याला लेख नाही त्याला सुनबाईच्या रूपात त्यांनी लेख बघितली पाहिजे, आणि ती बघतातच, लाखो लोक बघतात, त्याबद्दल वाद नाही. बरेचसे सासरे तर सुनबाईनी खायला न दिल्यामुळे सुद्धा लवकर मरून गेल्या, तो विषय नाही. पण एखादी अवलाद अशी निघती की जी सुनबरोबरच शारीरिक संबंध ठेवती, हे सुद्धा सत्य नाकारून चालणार नाही. कलियुग आहे, काही होऊ शकतं, काही घडू शकतं. तुमची ऐकायची तयारी ठेवा, माझी सांगायची ठेवतो. रामकृष्ण हरी माऊली.